ही लागायला लागलं बघा फळं आता ड्रॅगन फ्रूटला. कुठं कुठं आल्यात अशी, काही ठिकाणी अजून नाही, लहान आहेत, 6-7 महिन्याची बाग झाली आता, काही ठिकाणी लागलेत. अशा प्रकारे असतात बघा. 100, 200, 150 ग्रॅमपर्यंत आहेत आता अशी फुलं येतात. लहान 250 पोलची बाग आहे आपली, एकदम शून्यातून शून्य केल्यासारखं आहे. बरीच लोक बोलायची की लावलंय पण ही काय सांभाळू शकत नाही, दाखवू शकत नाही, येणार नाही, ह्याच्याने जमणार नाही. असं आहे. प्रत्येकाला कसं वाटतं तसं बोलतात, जिद्द सोडायची नाही फक्त.